नाही.
कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये?
तुम्हाला खरं एक कारण सांगू का माधभाऊ? मराठवाड्यातले मराठी गेले आरक्षण, यांना आता काही करणं आहे. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलचं सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता ते डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ते तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्या विरोधात बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत.
त्याची जी रिलीज मी हा काय बोला, ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, 58 लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर, आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारीनं वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणलं हे शॉकिंग आहे, असं केलं त्यांनी नाकाला लई तेव्हा तिच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मालक आहे का महाराष्ट्राचा भारताचा, तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा GR निघाला हे त्यातलं स्वप्न तर वाटलं नव्हतं, असं त्याचं म्हणणं असेल. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.